नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण तीळ, गूळ व शेंगदाण्याची मऊ लुसलुशीत अशी पोळी बघणार आहोत. आपण इथे जे तिळगुळाचे सारण बघणार आहोत ते तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता व लहान मुलांच्या डब्यातही ही पोळी तुम्ही केव्हाही करून देऊ शकता. ही पोळी खायला खूप छान लागते तिळगुळ व शेंगदाण्याची. जर तुम्ही ही पोळी करून ठेवली तरी तीन चार दिवस ही पोळी चांगली राहते व शिळी झाली पोळी तरीही खायला खूप खुसखुशीत अशी लागते. तुम्ही बघू शकता सारण कसे पूर्ण पोळीला चिकटलेले आहे. चला तर मग बनवायला घेऊया तिळगुळ व शेंगदाण्याची पोळी. इथे मी एक वाटी एवढा गूळ हा बारीक चिरून घेतला आहे व दोन वाटी तीळ हे चांगले भाजून घेतले आहे व शेंगदाणे हे चांगले भाजून त्याचे सालं काढून घेतलेली आहेत. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे गूळ जास्त घेतला तरीही चालेल. आता इथे जे आपण साहित्य घेतलेले आहे ते एका भांड्यात टाकून सगळे साहित्य चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मी इथे दोन वाटी तीळ टाकलेले आहेत व आपण जे शेंगदाणे घेतले आहेत तेही टाकले आहेत एक वाटी व हा गूळ चिरलेला टाकला आहे एक वाटी. हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण चांगले मिक्स करून झाल्यानंतर मी इथे दोन चमचा एवढे सुंठ विलायचीची पावडर टाकणार आहे. सुंठ इलायचीची पावडर टाकल्यानंतर पुन्हा हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्या. आता हे मिक्स झालेले मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे करून बारीक करून घ्यायचे आहे. मी इथे मोठे मिक्सरचे भांडे घेतलेले आहे व त्यात मी हे मिश्रण टाकून थोडे थोडे करून सगळे बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे मी इथे तिळगुळ व शेंगदाण्याचे मिश्रण सगळे बारीक करून घेतलेले आहे. आता तुम्ही हे मिश्रण एका डब्यात ठेवून तुम्हाला जेवढे पोळ्या लागतात तेवढ्या तुम्ही पोळ्या करू शकता. व तुम्ही ह्या मिश्रणामध्ये थोडेसे अख्खे तीळही टाकू शकता. अशा प्रकारे आपले इथे तिळगुळ व शेंगदाण्याचे मिश्रण झालेले आहे. हे मिश्रण तुम्ही घेऊन कधीही पोळ्या करू शकता व लहान मुलांच्या टिफिनमध्येही गूळपोळी देऊ शकता. खायला खूप छान लागते ही पोळी.
आपण इथे जे चपातीचे पीठ वापरतो त्याच चपातीच्या पिठाने मी ह्या पोळ्या तुम्हाला करून दाखवते आहे. इथे मी चपातीचे पीठ घेतलेले आहे, रेग्युलर जे आपण रोजच्या चपात्या करतो ते पीठ. हा एक उंडा घेऊन थोडीशी कणिक लावून हाताने तुम्ही असे प्रेस करून चांगला मध्ये गोल भाग होईल व आपण ते सारण ह्यामध्ये स्टफ करू एवढे तुम्ही ते चांगले हाताने प्रेस करून गोल करून घ्या. अशा प्रकारे मी हा उंडा चांगला प्रेस करून घेतलेला आहे व जेवढे सारण बसेल तेवढे मी जास्त भरण्याचा प्रयत्न करत आहे व हे हळूहळू हाताने प्रेस करून तुम्ही हा गोळा गोल करून घ्या. अशा प्रकारे हाताने चांगले प्रेस करा व मोदकागत स्टफ करा व हाताने प्रेस करून आता पिठामध्ये थोडे मिक्स करून हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आपण जे सारण भरले आहे तिळगुळाचे ते पूर्ण सगळीकडून पोळीला चांगले लागते. अशा प्रकारे हलक्या हाताने माझी ही पोळी चांगली लाटून झालेली आहे व गॅसवर मी आधीच तवा हा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपला चांगला गरम झाल्यानंतर आपल्याला ही पोळी चांगली भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी येथे एक एक पोळी ही या तव्यावर चांगली भाजून घेत आहे व दुसऱ्या साईडला मी दुसरी पोळी लाटायला घेतलेली आहे. अशा प्रकारे ही पोळी चांगली फुगते व मऊ लुसलुशीत लागते. शिळी झाली तरीही ही पोळी खायला खूप छान लागते, खरपूस अशी. तुम्ही या पोळीला तेल किंवा साजूक तूप लावू शकता भरपूर असे. अशा प्रकारे आपल्या इथे ह्या सारणाच्या भरपूर अशा पोळ्या लाटून होतात व तुम्ही हे सारण स्टोअर करून ठेवू शकता व तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तिळगुळाची पोळी करून खाऊ शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व सगळ्यांना thank you.